तालुक्यामध्ये आज तालुक्यामध्ये विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. तसे तर मुळा, प्रवरा, आढळा, आदिवासी भाग, पठार भाग या सगळीकडे मतदारसंघात कामच कामं चालू आहेत आणि अजूनही कामं सुरू होणार आहे. आणि त्याच निमित्तानं आज धामणगाव आवारीमध्ये आपण दोन शाळा खोल्या दिल्यात. याच्या आधी सभामंडपाची कामं चालू आहेत, स्मशानभूमीची कामं झाली. म्हणजे प्रत्येक गावावरती मी भरभरून प्रेम केलंय, भरभरून निधी दिलाय. आणि आमच्या महिला भगिनीने आता परत नारी भवनाची मागणी केली आहे, तर ती पण मागणी पुढे येते आहे. मला जसं देता येईल, आता आठ महिन्याचा कालावधी आहे, त्याच्यात निधी भेटला तर नक्की देईल, नाही तर नंतर का होईना पण त्यांची मागणी मी पूर्ण करणार आहे. माझ्या अजेंड्यावर पहिल्यांदा शाळा आहे, नंतर पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट. म्हणजे शाळा चांगली असेल तर गाव सुधरेल, गाव पुढे जाईल. त्यामुळे शाळा चांगली असलीच पाहिजे. आणि मला आनंद या बाबतीचा आहे की इथं पटाची संख्या खूप मोठी आहे. मला वाटतं आपल्या सगळ्या भागातली किंवा तालुक्यातली सर्वात मोठी शाळा पटाच्या दृष्टीनं आहे. इथं किती अकरा का बारा शिक्षक आणि दोन शिक्षक कमी आहेत, म्हणजे चौदा शिक्षकांची शाळा. मला वाटतं एवढं सगळं त्या गावाचं खरं तर वैभव आहे. गावात मंदिर सुंदर असलं पाहिजे, शाळा सुंदर असलं पाहिजे, गाव एकत्र नांदलं पाहिजे, गाव निर्व्यसनी असलं पाहिजे. तर असं सगळं झालं पाहिजे. माझ्या महिला भगिनींना विनंती आहे, या ग्रामपंचायतला गुटखाबंदीचा गावाचा ठराव घ्यायला लावा. आपल्या परिसरामध्ये अवैध दारू विकली गेली नाही पाहिजे. आता वैध असेल तर तिथं मीच काही करू शकत नाही, पण निदान ह्या सगळ्या गोष्टी आपण सांभाळू. आणि आपल्या मुलांवरती शिक्षक तर संस्कार करतायत, परंतु आईवडिलांनी पण संस्कार केले पाहिजे. कारण ह्या भौतिक सुविधा उभ्या करणं माझ्या हातात आहे, पण संस्कार करणं गावाच्या हातात आहे, आईवडिलांच्या हातात आहे, शिक्षकांच्या हातात आहे. आणि ते काम तुमच्याकडनं व्हावं त्यासाठी तुम्ही मदत करा. हा देश आपला आहे, ही गाव आपलं आहे, तालुका आपला आहे, हे रस्ते, शाळा आपली, ही सगळी जेव्हा आपल्या मनात भावना होईल तर चुकून आपण त्या रस्त्यात कुठं कचरा टाकणार नाही, रस्त्यात मधीच गाड्या उभ्या करणार नाही, कुठं गुटखा खाऊन थुंकणार नाही किंवा गुटखा खाणारच नाही. हे सगळं वाटायला हा देश आपला पाहिजे, वाटला पाहिजे, गाव आपलं वाटलं पाहिजे. आणि तुमचं गाव तर खूप सुंदर आहे. इथं माजी सैनिक आहेत, सैनिक आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातील उद्योजक आहेत, अधिकारी आहेत, म्हणजे काही चांगले शेतकरी आहेत. म्हणजे एवढी सगळं समृद्ध गाव आहे. आणि विशेष म्हणजे अकोल्यापासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरचं गाव आहे. त्यामुळं हे सगळं तुम्ही गावाचा एकोपा जपाल, गावाची प्रगती करून घ्याल. राजकारणाच्या वेळेला राजकारण करा, पण बाकीच्या वेळेला सगळ्यांनी एकत्र येऊन गावासाठी काम करा. परत एकदा तुम्ही भेटला. आता बावीस तारखेला प्रभू श्रीरामाच्या मंदिराचा, म्हणजे प्रभू श्रीराम मंदिरात जात आहोत. आपल्या जीवनातही राम यावा यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा, ही या निमित्तानं अपेक्षा ठेवतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय.